एका जंगलात एका वडाच्या झाडावर बरीच माकडे राहत होती एकदा एक, एक गवळी दूध धूप लोणी यांनी भरलेली मडकी घेऊन ते विकायला शहरात निघाला होता थोडा वेळ विश्रांती घ्यावी म्हणून त्या वडाच्या झाडाखाली मडकी ठेवून तो निवांत झोपी गेला गवळी झोपला आहे आणि बाजूच्या मडक्यात दूध धूप लोणी आहे हे त्या झाडावरील दोन माकडांनी पाहिले ती माकडं खाली उतरली आणि त्यातील एक लोण्याचे मडके त्यांनी पळवले परंतु त्या मडक्यातील लोणी दोघांनी बरोबर अर्धे अर्धे वाटून घ्यायचे यावरून दोघात वाद सुरू झाला म्हणून हे लोणी दुसऱ्या कोणाकडून वाटून घेऊ असे ठरवून ते दोघे लोणी घेऊन एका बोक्याकडे आले बोक्याला ऐकतच संधी चालून आली बोक्याने त्यांना लोणीसारखे मोजण्यासाठी एक तराजू आणण्यास सांगितला तराजू मिळताच बोक्याने लोण्याचे दोन भाग करून तराजूत टाकले एका पायड्यात लोणी जास्त झाले म्हणून वजन सारखे करतो असे दाखवून त्याने त्या परड्यातले थोडे लोणी खाऊन टाकले त्यामुळे दुसऱ्या परड्यात वजन जास्त झाले मग त्यातील थोडे लोणी खाल्ले असे करता करता बोक्याने आलटून पालटून एकेका परड्यातले लोणी खात सर्व लोणी संपवले माकडांना काहीच लोणी शिल्लक राहिले नाही आपण दोघे भांडलो त्याचा फायदा भोक्याने घेतला हे उशिरा त्यांच्या लक्षात आले तात्पर्य हेच दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ तर अशाच नवीन नवीन छान छान गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला शेअर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा